एकीकडे ramdas kadam यांनी थेट भाजप नेत्यांना इशारा दिला, केसाने गळा कापू नका म्हणत गंभीर आरोप केले. त्यानंतर त्यांचा मुलगा सिद्धेश कदम यांच्यावर आता एक मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. माजी मंत्री आणि शिवसेनेच्या शिंदे गटातील नेते ramdas kadam यांचे पुत्र सिद्धेश कदम यांची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या म्हणजे MPCBच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नियमांनुसार पर्यावरण संरक्षणाशी संबंधित क्षेत्रांमध्ये 25 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेल्या किंवा पर्यावरण संरक्षणासाठी काम करणाऱ्या संस्था संघटनेत 25 वर्षांपेक्षा अधिक काळ काम केलेल्या व्यक्तीची या पदावर नियुक्ती केली जाते. त्या पार्श्वभूमीवर या निर्णयावर विरोधकांकडून सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे ramdas kadam यांची नाराजी दूर करण्यासाठीच त्यांच्या मुलाला हे पद दिलं असल्याचाही आरोप विरोधकांकडून केला जातोय. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनीही याबाबतची माहिती समोर आणली आहे. आपल्या ट्विटमध्ये ते म्हणाले की ramdas kadमांचा मुलगा सिद्धेश कदमला सरकारकडून मोठं बक्षीस, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या अध्यक्षपदी नियुक्ती. ramdas kadमांची लोकसभा तिकीट वाटपातली नाराजी दूर करण्यासाठी पर्यावरणाशी खेळ, नियमांची पायमल्ली. सरकारचा स्तर किती खाली घसरलाय हे या नियुक्तीमधून दिसून येतं. शिंदे फडणवीस सरकारने 6 मार्चला एक अधिसूचना जारी करून IAS अधिकारी AL Jardah यांना MPCBच्या अध्यक्षपदावरून हटवण्यात आलं. त्यांच्या जागी आता सिद्धेश कदम यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. जरदाह हे गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांच्या कार्यालयात गेले नाहीत असं कारण सरकारनं दिलंय. 7 सप्टेंबर 2021 पासून ते या पदावर काम करत होते असं इंडियन एक्सप्रेसने आपल्या वृत्तात म्हटलंय. महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये सध्या जागा वाटपावरून अनबन होत असल्याची चर्चा आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे गटात वातावरण तापल्याचंही म्हटलं जातंय. त्याच पार्श्वभूमीवर ramdas kadam यांनी भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर आता ही बातमी समोर आली आहे. यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.